सी पी आज तुम्ही ह्या शेतात येणार कशा पद्धतीने घरात जे परप्रांतीय लोक असा ते रावता ते पहिला किती इंस्ट्रक्शन दिवस पण ह्या लोकांना आणि मून्सिपाल्टी मग किती करतात फाटली बिघार तुम्ही जाण असले असंच एक बोळ जातो किती ते साईडीन एक तीन टेन्ट आशिल्ले सो खरी आमचे रिपोर्टर पावले उदय बाब आणि उदय बाबान सांगले असे असे असं सो पि ह्याक फोन करून रोखडेचाफक दाडून ते क्लिअर केले दुसरीकडे तिथे शिफ्ट केले परत दोन दिवसांनी आता झालं जाणू दोन टेन्ट झाल्यात सो जे म्हणजे कानार घाले उद्या बाबान त्यांना हा डायरेक्ट स्टाफा घेतला पोलिसांक सगळ्या पोलिस so, येतात सो सॅटिस्फेक्शन आता तुम्ही पैता हंगा की जेव्हा सी पी प्रसन्ना भेंडे जातो आणि कानार कसली गजाल वयता कामचे रिएक्शन कसे असतं कामचे सांगायचे की आज हा माझ्या कामा म्युन्सिपालिटी गेलो आणि त्याचे बाबा प्रसन्ना भेंडे पर्सन हालीच त्याने त्या जो ताबो घेतला असा आम्ही थं गेले कारण पहिले अशी तीन चार जण कोण तरी कामा खाती ये आणि त्याचा जो असो निर्णय असा जो की तात्काळ निर्णय थंय पार्टी घालवा लाव ना आणि म्हणजे जशी कशी कामां ते पॉसिबल कामा आता तो स्वता ती खुर्ची बसना की, बस की स्वतः खातीर कोणाचे काम कर लोक येतात त्यांना तो स्वतः जाऊन सकल येऊन तेंका त्यांच्या स्टाफा इन्स्ट्रक्शन दिता की बाबा तेच काम कर म्हणून खरोखर मग जर असं दिसतं असं चॅरपर्सन प्रत्येक म्युन्सिपाल्टी जातो आणि असं जर जा दा बारीकातून बारीक जनतेची कामं ही तसं आमचा प्रसन्ना बा भेंडे करता ते पद्धतीन जर करीत खरोखर त्या लोकांचा म्हणजे हे दुवा मेळटालो आणि लोक त्याच्या कामाची तोखणाय करताले असे सांगू सोतात नमस्कार आम्ही आता कुरचडे भागान आणि कुरचडे मसिपाल्टी एरियेन आणि तसेच आम्ही फाटी जेव्हा हांसर एक दोन तीन टेंट बांधलेले आणि तितू भीत तरी देव घेऊन ये आणि त्यांना हांसर जी जागा सेफ ना म्हणून आम्ही एक तिर न्यूज केलो दुसरे म्हणजे हांगसर जी सरपटणारे जे साप आसा हे हांगसर मोठ्या प्रमाणात कित्याक हांगसर सगळे जे बाजाराचे उदक आता हंगाऊन स्टॉक जाता ही ते व्हावून येतात आणि त्याच्या उपरांत जे असा तुमी पळयता सगले कडेन सारखे तण जे असा जे जे हुल जो तो वाडलेलो असा वा आणि ह्या कारणान हांगसर जिवाण्यांचे चड भंय असा कित्याक मोठी मोठी अजगरां ह्या हातून दिसून येतात किया ज्यांचे लहान जावं असली ते रातचे हांगसर रावता असतले त्यांना तेंका कोणी येऊन घास मारपाक शकता म्हणून आम्ही परत एकदा मसिपाल्टीक सांगले सा असा की हांगसर असे अशी दोन टेंट आणि नवे ते जे फाटी ते गेले त्यांसल्यानं काढलेले असा आणि तेंका सेफ जाग्यावरलेले असतात तसेच आज चेअरपर्सन जो असा प्रसन्ना भेंडे जो आसा तो येवन हांगा हा हांगसर येवन तो इंस्पेक्शन करून गेल गेल्लो असा हे पळून गेल्लो असा कित्याक फुड्यान येऊन कळना कळणं तो येऊन स्पेशली हा येऊन पाहणी करून गेल्ला असा आणि तसेच आम्ही सोदता पुलीस डिपार्टमेंटाक सुद्दां सुद्धा सोदता की असे जेन्ना दिसून येता त्यांना बेगिना बेगीन तेंका काडपाची गरज असता कितें तरी कि तेंका जिवा कडेन धोका जावपाक शकता कित्याक हर जिवाणं आसा मोठी मोठी अजगरां लागून आम्ही जो न्यूज हायलायट करतात आणि त्यांना त्यांना हंगल्यान काढा एक पळून खूप बरे दिसता किया कोणाचो तरी जीव त्या कामात ते काय इशू ना पण कितीतरी त्यांच्या जीवाक माल पडपास जंक त्रास जाऊक म्हणून आम्ही वारंवार हो वार वार इश्यू हायलाईट करतात आणि चढान चड देव बरे करू म्हणतात जो प्रसन्ना भेंडे जो पर्सन आसा त्या ताबडतोब येऊन हंगर पाहणी केलेली असा हा नंदेश देसाय देसई पण आवाज न्यूज चॅनल